आज सहा डिसेंबर परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आजच्या दिनी मुंबई येथे महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातील आंबेडकरी अनुयायी येतात. मात्र मुंबईला जाऊ न शकणारे अनुयायी लातूर जिल्ह्यातील पानगाव येथे जातात. केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या वतीने या अनुयायींना अल्पोपहार वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी भगवान बाबा चौकात आयोजित केला जातो. ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांच्यासह माजी नगराध्यक्ष महादू मस्के, डी के कांबळे, अतुल कसबेसह अनेक मुंदडा समर्थक प्रमुख कार्यकर्ते यावेळी हजर असतात. आजही अशाच कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी अतुल कसबे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
दुःखाचा आणि आमच्या सर्वांच्या भारत देशावरती आलेला आज वाईट दिवस आहे. खरं तर पाहिलं तर हा आमच्यासाठी काळा दिवस म्हटलं तरी वाईट ठरणार नाही, कारण की आज विश्ववंदनीय महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आज महापरिनिर्वाण दिन झालेला आहे. या अनुषंगाने आज आपल्या केज मतदारसंघातील सर्व बौद्ध बांधव हे पानगाव येथील चैत्य स्मारक येथे अभिवादन करण्यासाठी जात असतात. त्यानिमित्ताने आमच्या नेत्या लोकप्रिय आमदार नमिताताई अक्षय मुंदडा, आमचे नेते आदरणीय काकाजी, आमचे युवा नेते अक्षय भैया यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या नेतृत्वाखाली आज पानगाव येथील अतिशय जास्त संख्येने, हजारोच्या संख्येने पानगाव येथे जाणाऱ्या सर्व बौद्ध बांधवांना अल्पाहार अल्पोपहार म्हणून खिचडी व शिऱ्याचं वाटप त्यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी ठेवलेलं आहे. ही केवळ यामागचं उद्दिष्ट सामाजिक बांधिलकी जोपासणे व महामानवाने केलेलं कार्य डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या कार्याला एक छोटासा सामाजिक कार्याचा वाटा म्हणून आदरणीय ताईच्या काकाजींच्या नेतृत्वामध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवून केला जात असतो. त्याच निमित्ताने हा एक छोटासा उपक्रम त्यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केला जात आहे. तरी सर्व बौद्ध बांधवांनी जाताना याचा लाभ घ्यावा व शिस्तीत जाऊन आपण आपल्या महामानवास अभिवादन करावं, या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम.